आणि तुम्ही इथे बघू शकताय एक गोष्ट मिस दिसते, आपला गॅस मिस आहे. कारण
गॅस शेगडी घेऊन एक महिना पण झाला नाही, तिची अवस्था बघा. ते बटन डायरेक्ट बरं एकदम नाजूक काम आहे. याच्या आधीचं शेगडी खूप छान वापरली होती. तर बघ हे बटन असं टाईट आहे, असं मध्ये दाबावं लागतं. हे पण टाईट आहे, मध्ये दाबावं लागतं. ठीक आहे. आता लहान पोरं घरात गॅस काय झालं होतं?
इथून जाळ निघाला काय, इथून जाळ निघाला ते बटनामध्ये,
बरं, ओके डन. आणि बघ हे बटनाची अवस्था. त्यामुळे आपली जुनी आहे ती सोनं आहे, तीच वापरा. हे नवीनच्या नादी काही लागू नका. आता आपल्याला यातलं काही कळत नाही. आता जाणार आणि ही त्यांना परत देणार.
ते टाकून द्या ना त्याच्यात.
एक मिनटं त्यात हां हां तू खालून कॉक चालू कर, घाबरू नका, चालू कर.
जाऊन चहा मामीकडून करून आणते त्या.
दोन मिनटं. तर नवीन शेगडी झाली आहे पॅक आणि ती चालली आहे परत दुकानात. जुनीच बरी होती आमची, कधी दुकानात गेली नाही बिचारी. जुनं ते सोनं. आता ही पुन्हा चालली दुकानात.
संध्याकाळची मनोभावे देवपूजा झालेली आपली, देवाची कृपा आपल्यावर आहे, सदैवच राहते. सात वाजून दहा मिनिटं झालेले, तरी पण आपल्या स्वयंपाकाला सुरुवात काही झालेली नाही. हे बघा कुळीथही आणलेली आहे, लवकरच आपण आता कुळथाचे शेंगोळेही बनवू, दळून आणावं लागेल ते. आणि तुम्ही इथे बघू शकताय एक गोष्ट मिस दिसते, आपला गॅस मिस आहे. कारण गॅस नवीन घेतला पण तो प्रॉब्लेम देतोय, त्याचं बटनही निघून आलेलं आणि बऱ्याचदा तो टाईटही जातोय, कमी केल्यावर विझून जातो. मग हे एक तर गॅसच्या बाबतीमध्ये असं निष्काळजीपणा चांगला नाही, कारण ते जरा म्हणजे अडचणीचं असतं. गॅसचं सर्वांना माहितीच आहे, जेवढा आनंद त्या गोष्टीचा सोपं असतं तेवढं अवघडही असतं. तर मग आता ती गॅस शेगडी पुराचे पप्पा जिथून आपण न्यू घेतली त्या स्टोअरमध्ये घेऊन गेलेले आणि ते तिथे मग दाखवून बघतील आणि होणार असेल व्यवस्थित तरच आणणार आहे, नाही तर आपली जुनी घेऊन येणार आहे, जुनी रिपेअर करून. जुनीचा अगदी काहीतरी छोटासा प्रॉब्लेम होता, एक साईडची शेगडी कमी चालत होती, पण मग असं वाटलेलं की तीन बर्नलची घेऊ म्हणजे आपलं अजून काम सोपं होईल. पण मग तर बघू आपण आता ते आल्यावर मी तुम्हाला तेही शेअर करतेच आणि मग ते आल्यानंतर आपण स्वयंपाक करू, किंवा मग आपल्याकडे पर्याय आहेच चुलीचा. जर आता मी फोन करून बघेल, जर जास्त वेळ लागत असेल तर आपण चुलीवरही स्वयंपाक करायला आपल्याला तेही जमतं, तर तोही एक बेस्ट पर्याय आहे आपल्याकडे. तर आता मी तुम्हाला पुढचं दाखवतेच, पुराचे पप्पा काय जुनी शेगडी घेऊन येतात की नवी घेऊन येतात. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघत राहा. तर असे काहीसे छोटे मोठे प्रॉब्लेम येतच राहतात लाईफमध्ये, तुमच्याही येतच असेल. तर चला बघूया आपण आता. जवळपास आठ सव्वा आठ वाजलेले, लाईट बराच एक तासापासून लाईट गेलेली आहे आणि सर्वीकडे अंधार अंधार आहे. दादा एकटाच बॅट बॉल खेळत होता आणि पूर्वाचे पप्पा आले तर त्यांनी आता जुनी शेगडी आणली की नवी आणली माहिती नाही. दूधही आणलंय, बघू दूध दादा.
आणि जुनं ते सोनं आणलंय का?
खरंच जुनं
जुनं ते सोनं. बाय बाय बाय, काय काय आणलंय? हां, मग म्हणून म्हटले का स्वयंपाक करू नको, थांब थोडा वेळ.
सँडविच, वडापाव, भजी.
लाईटही गेलेली अशी पण आणि गॅसही नव्हता, तर त्यांनी त्याच्यावर बेस्ट पर्याय आणलेला, आपल्याला सरप्राईज आणलेलं आहे.
दूध माझ्याकडे ते आणि हे खरं काय मांजर आहे.
पाववडा, वडापाव, काय काय छान. <laughs> आणि गेट लाव चल.
आणि ते घेत ना बेटा
जवळपास आठ वाजून दहा मिनटं झालेले. आज सर्वांनाच पाववडे वगैरे खायचे होते. आजीबाबाई बोलले खाऊ कधीतरी वेगळं, भाजीपोळी भाजीपोळी सारखं.
काय नाही, आता जेवण खावणं करायची. आता पावडे घेऊन आलाय तो. हा, दुपारच्या दोन तीन पोळ्या आहे.
दुपारच्या दोन तीन पोळ्या, थोडीशी कोबीची भाजी उरलेली आहे. आणि आता गॅस आणलाय आपला. पूर्वा दीदी इथे तो सेट करते. आता आपण तो एकदा स्वच्छ करून घेऊ व्यवस्थित, पुरुष पप्पांकडून ती नळी वगैरे लावून घेऊ आणि मग दाखवते मी तुम्हाला.
लगेच तात्काळ.
तत्काळ तत्काळ. लाईटही गेलेली आहे आणि त्यामध्ये आपला गॅसचाही प्रॉब्लेम झाला होता. तर हे बघा आणली आता ती फिट करताय पुराचे पप्पा. भरपूर अशी तिथे धुळीमध्ये खराब झालेली, आपल्याला तर स्वच्छ करून घ्यावं लागेल पुसून पासून.
पण बरं बरं झालं.
पण हे स्टील बेस्ट आहे, नवीन पातळ पण होतं, पण मग वाटलं तीन बर्नलचं वापरू जरा थोडं घाईच्या वेळेला कसं झटपट तीन बर्नलवर करता येतं आणि थोडं वेगळं बा.
हां
आता हे बऱ्याच वर्षापासून वापरत होते.
पेटव दादा. आता प्रत्येक दादा तुम्हाला पेटवून दाखवेल.
पेटून दाखवेल. <laughs> थोडंसं काम होतं ह्या.
हे बटन आजही सॉफ्ट आहे बरं का.
हो, हे बघा एकदम बेस्ट आहे बा, फुल
हां बघ गाजी फुल इकडचं पेटव.
याला बंद करू का?
आहे.
कमी कर, कमी कर.
हा थोडासा कमी चालायचा ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला होता, नाही तर मला हीच शेगडी आवडायची. मग हे बोललेले मग आता चेंजेस करून घेऊ आपण, बऱ्याच दिवसांची तीच वापरतोय तर.
मध्ये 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 दाब, मध्ये दाब.
पण मग नाही झालं ते, काही शक्य झालं नाही. एकदम छान, बस एकदम भारी.
टाका टाका ना. पैसेही परत आले, वस्तूही परत आली.
पै पैसे परत दिले त्यांनी आणि ही गॅस रिपेअर करून दिलाय त्यांनी. मग हे गॅस रिपेअरचे काही असतील ते घेतले फक्त.
एकशे वीस.
हां, एकशे वीस रुपयामध्ये एकदम टकाटक आपली जुनी शेगडी एकदम हां, जिथल्या तिथं जसा घेतले तसा त्याचा हे एखादं बटनसुद्धा चेंज करावं लागलेलं नाही.
हां, हलत नाही, डुलत नाही, पाय नाही, काय नाही, खडखड नाही. हे बघ, किती किती भक्कम आहे.
फक्त आता मध्यंतरी हा गॅस थोडा कमी चालायचा एवढाच प्रॉब्लेम आला, नाही तर जाळे त्याच्या जुन्यात सर्व काहीच बदलावं लागलं नाही. तर आता परत एकदा असं सिद्ध झालं का जुनं ते सोनं. तर आता स्वच्छ करून घेऊ आपण आता आपला गॅस. स्वच्छच दिलेला होता, त्याच्यामुळे बघ चकाचक आहे, फक्त धूळ बसलेली होती तिथे, त्यांनी गोडाऊनला ठेवलेला होता ना त्याच्यामुळे. आणि हे बघ हे स्टील किती पक्कं आहे जुनं, तसं ते नवीन याचं ना असं जसं ते स्टील असं दाबलं तरी लपलप करायचं. तर चला वाटलं होतं थोडंफार चेंज यूज करू, पण नाही आपल्या नशिबात नव्हतं ते असं म्हणायचं. आणि जरी आता ही जुनी शेगडी तरी पण स्वच्छ पुसून परत एकदा आपण तिची थोडीशी पूजा करून घेऊ.
हां आणि एक गोष्ट सांगू तुम्हाला, नवीन शेगडी आणली होती तो वार होता शनिवार, आणि ती परत आपली आपली जुनी आणली तो पण वार शनिवारच आहे.
हम्म. हम्म. <laughs> असं आहे का?
शनी महाराज प्रसन्न आहे आपल्यावर.
शनी महाराज प्रसन्न. शनिवारी चालू आहे ती नवी शेगडी पण.
मला गावाला आठवतं, आपण कन्फ्युज होतो घ्यायची की नाही बस.
हो हो घ्यायचं तुम्ही म्हणत होते ना शनिवारी काय करू, तर बस चाललेलं.
पण ह्या गॅसवर जितका भरोसा आहे ना तर त्या
हे कसं इझी एकदम, मुलांनाही जर काही यूज करायचं ठरलं तर एकदम सोपं सोपं.
तेव्हा आता करीन परत बारीक चालायला लागला ना.
आता पूजा करून घेते. तर आपण आता आपल्या लक्ष्मीची पूजा करून घेऊ.
अन्नपूर्णा मातेचा विजय असो.
अन्नपूर्णा मातेचा विजय असो.
ही ओरिजिनल सूर्य ही. जेव्हा ती शेगडी आणली त्या दिवसापासून हिची.
गोड गोड साखर ठेवू आता. आणि आपल्याला असंही दूध गरम करायचंय बाबांसाठी, तर लक्ष्मीवर लगेच दूध गरम करू आपण आता. बाबांना दूध पोळी द्यायची आहे जेवायमध्ये. गॅसची पूजा करून घेतली आणि लक्ष्मी आली घरामध्ये आणि लाईट आली. इकडे छोट्या पातेल्यामध्ये बाबांसाठी दूध ठेवलंय, ते फुल गॅसवर आपण गरम करून घेऊ. आणि इकडे कमी गॅसवर जास्तीचं दूध आणलेलं आहे, दोन लिटर दूध आणलेलं आहे, तर तेही तापून घेऊ. नवीन म्हणजे नवीन जुनीच आपली शेगडी, पण ती पहिल्यांदा, तर त्याच्यावर मग दूध गरम करू आणि साखरही ठेवली. असं गोड गोड सुरुवात करू आपण आता गॅसची. मी इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या अडचणी आयुष्यामध्ये येतच राहतात, तर त्यांना आनंदाने फेस करायचं. आणि गॅसची अशी गोष्ट आहे की ती रिस्क नको त्या गोष्टीमध्ये, कारण ती जेवढी सुखकर असते तेवढी दुःखकर पण असते. त्याच्यामुळे झटपट असा काही प्रॉब्लेम वाटला ना गॅसचा, तर झटपट त्याच्यावर लगेच सोल्युशन काढायचं, ॲडजस्ट करायचं नाही गॅसच्या बाबतीमध्ये, असं पूर्वाचे पप्पा म्हणतात. कारण माझं चाललेलं होतं काही नाही होईल राहील, पण ते बोललेले ह्या गोष्टीत नाही ॲडजस्ट करायचं, बाकी गोष्टीमध्ये ॲडजस्ट करू शकते. तर इथेच व्हिडिओचे एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण जेवणामध्ये स्नॅकी आयटम खाणार आहे, पाववडे, सँडविच, भरपूर काय काय आणलेले, अजून काय उघडून बघितलं नाही. आणि बाबांना दूध पोळी, दुपारची भाजी पोळी पण आहे, काय आजचं असं जेवण आहे. तर आता पुराचे पप्पा आले, ते फ्रेश होतील आणि आपण जेवण करू. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला बाय बाय. दूध ओतू जाणं चांगलं असतं. हे बघा, दूध गरम करायला ठेवलं होतं आणि ते असं ओतू गेलेलं आहे. चांगला शुभ लाभ झालेला आहे आपल्याला.